धन्यवाद सर. यानंतर माजी खासदार आदरणीय विकास महात्मे साहेबांना विनंती करतो की आपण थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन करावं.
भारत माता की. एकच पर्व. अरे आपला आवाज थोडा बुलंद पाहिजे. यस, नागपूर म्हणून एकच पर्व. या इथे श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री शाहू महाराज, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, बसवेश्वरजी, महात्मा ज्योतिबा फुले आणि आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसंच ओबीसीचं ज्यांनी नेतृत्व केलं असे गोपीनाथ मुंडे, या सगळ्यांना नमन करतो. आणि आजच्या हा ओबीसी जो महामेळावा आहे त्याचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, तसेच ओबीसीचे आणि धनगरांचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे, तसंच या इथे उपस्थित असलेले TP Munde, इतर सर्व मान्यवर, सचिन नाईक, इतर सर्व मान्यवर आणि आयोजक घोसीकरजी, देवगुंडेजी, माणिकराव लोहगावे, माझ्यासोबत असलेले आनंद बनसोडे, चंद्रसेन पाटील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उन्हात इतक्या वेळेपासून बसलेले माझे सर्व ओबीसी बांधव आणि भगिनी. भगिनींची संख्या कमी असेल तरी जितक्या आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्या समोर जे लक्ष आहे त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. त्यांच्या मोर्चात महिला जास्त असतात, आपल्यालाही ते शिकावं लागणार आहे आणि महिलांची संख्या वाढवावं लागणार आहे. कारण आज आपल्याला रस्त्यावर यावं लागलं. का बरं यावं लागलं? आपला समाज जो आहे ओबीसी समाज, तो 52% आहे. हे मी म्हणत नाही, हे मंडल आयोग म्हणत आहे, जे सरकारने नेमलेला आयोग म्हणत आहे, म्हणजे सरकार म्हणत आहे 52% आहे. तरी पण आम्हाला रस्त्यावर यावं लागत आहे, कारण काही लोक आपल्याला स्वतःला मोठा भाऊ समजून घेतात, पण त्यांना घटना अजून कळलेली नाही. या इथे मोठा भाऊ नाही, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना त्यांनी वाचली पाहिजे. त्यांचे हक्क आमचे हक्क सारखे आहेत. या इथे मोठा नाही लहान नाही, सर्वांचं मतदान एकच आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना आपल्याला समता सांगावी लागणार आहे आणि त्यांना समजावून सांगणार आहे की तुम्ही आजपासून आमचे मोठे भाऊ नाही. कारण ते ग्रामपंचायतीत जास्त संख्येने आहे, ते पंचायत समितीत जास्त संख्येने आहेत, ते जिल्हा परिषदेत आहेत, ते आमदार आहेत, खासदार आहेत. आणि आता ओबीसीत ज्याच्यात आपल्याला राजनीतिक आरक्षण आहे फार कमी आहे, पण आपल्यातल्या मायक्रो ओबीसी असो, धनगर असो, वंजारी असो, माळी असो, कुंभार असो, लोहार असो, सुतार असो, यांचं रिप्रेझेंटेशन, यांचं त्या तिथे रिप्रेझेंटेशन फार कमी आहे. पण ते ओबीसी मुळे मिळालं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेलं आहे. आणि ते जर आपल्यात आले तर आधीच त्यांची संख्या जास्त, आपल्याला त्यांच्याकडे फक्त तिकीट मागावं लागेल. हे होऊ नसेल द्यायचं तर आपण सर्व एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून एकच पर्व सर्वजण एकजूट जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत हे जे आपल्या तलावात मोठे मासे येतात आहे ना, ते लहान माशांना पूर्णपणे खाऊन घेतील. आणि त्याच्यासाठी आपल्याला सतर्क राहायचं आहे आणि एकत्र यायचं आहे. जस्टिस जी रोहिणी कमिशन नेमण्यात आलं. त्या कमिशनचा जो इंटरिम अहवाल, ज्या जो अहवाल प्रकाशित झालेला आहे, जे पेपर प्रकाशित झालेला आहे, त्याच्यात सांगितलं आहे त्यांनी, देशात 2633 जाती आहेत ओबीसी, 2633, आणि त्यातल्या फक्त 10 जाती 25% आरक्षणाचा लाभ घेतात आणि 883 जाती 0 लाभ घेतात. ओबीसीच्या मायक्रो ओबीसीच्या जाती 0 लाभ घेतात. आणि जर यात त्यांना जर आपण घेतलं ओबीसीत तर हा मोठा मासा आपल्याला गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्व एकजुटीने जवळ यायची आवश्यकता आहे आणि म्हणून या महामेळाव्याची आवश्यकता आहे. आता त्या जस्टिस जी रोहिणीप्रमाणे या इथे ते सातत्याने सांगण्यात येतं, आपलं ते लेकरू दुसऱ्याचं ते कार्ट अशा रीतीने वागणूक देतात येत, अशी मागणी पण असते, पण ते आम्ही करू देणार नाही आणि संदेश देऊ. ओबीसी सर्व एकत्र आले पाहिजे. ओबीसीचं महत्व आहे, पण ते एकत्र केव्हा येतील? तुम्ही पहा समोर कोणत्या पक्षाचा कधी त्यांनी पुरस्कार केला आहे का? कोणत्या पक्षाचे त्यांचे नेते असं ते म्हणतात का? ते सर्व एक मराठा म्हणून एकत्र येतात आणि आपण मात्र सर्व पक्षापक्षांमध्ये विभागलो जात आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, आपण सर्व एक आलंच पाहिजे. एक ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. आम्हाला ओबीसी एकत्र पाहिजे. आम्हाला नेत्यापेक्षा हा झेंडा महत्वाचा आहे. ज्याच्यावर ओबीसी लिहिलं राहील, पिवळा झेंडा महत्वाचा आहे. जो ओबीसी की बात करेगा वही देश पर राज करेगा, हे आपल्याला सांगावं लागणार आहे. जो ओबीसी पे राज कर, ओबीसी की हित की बात करेगा वही इस देश पर राज करेगा, हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आपल्यात विभाजन होऊ देऊ नका. आपलं विभाजन म्हणजे आपली काही कार्यपूर्ती होणार नाही. हे नेहमीच झालेलं आहे. याच्यातून शिकलं पाहिजे. समोरच्या लोकांपासून शिका. ते पक्षापक्षात घडलेले नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांना कधी शिव्या दिलेला नाही. ते आपसातल्या आपल्या लोकांवर कधीच हल्ला करत नाही. आणि आपण आपल्या नेत्याविषयी चुकीचं व्हॉट्सअप मेसेजेस पाठवतो, आपल्या नेत्यांविषयी चुकीची माहिती पसरवतो. त्याच्यामुळे ते न ऐकता सर्वांनी या एका झेंड्याखाली, हा पिवळा झेंडा ज्याच्यावर ओबीसी लिहिलेलं राहील, त्या सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. आणि म्हणून ओबीसी एकजुटीचा, धनगर नेत्याचा ऐकू नका असं सांगण्यात येते. का बरं नाही ऐका? कारण ते आम्हाला आरक्षण देणार आहे. अरे आरक्षण तर द्याल तुम्ही असं म्हणताय, पण आमचं जे ओबीसीचं आरक्षण आहे, ज्याच्यातून आम्हाला राजकारणात एंट्री करायला मिळते, ते घालवून घ्यायचं. म्हणजे आता आम्हाला तुम्ही आरक्षण देतो म्हणायचं आणि जे ओबीसीचं आहे तेही आम्ही घालवून बसायचं का? धनगर भोळा दिसायला असेल पण तो हुशार पण आहे. आणि आम्ही सर्व धनगर सर्व ओबीसींना एकत्र करून यांना उत्तर देऊ की नाही, आम्ही सर्व ओबीसी एकजूट आहो. आणि आम्ही त्यांना ठणकावून सांगू इच्छितो की आम्ही आमच्या पायावर कुऱ्हाड पाडून घेणार नाही. धनगर कधी आमच्या पायावर, धनगर आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेणार नाही. आणि आम्ही ओबीसी म्हणून ठणकावून सांगू इच्छितो सरकारला की हो, तुम्ही आम्हाला ओबीसी मंत्रालय दिलं, हो, तुम्ही आम्हाला महाज्योती दिलं, हो, तुम्ही जे ओबीसी आयोग आहे त्याला घटनादत्त अधिकार दिला जो पहिले नव्हता, हो, पण तरी सुद्धा जर याच्यात लाखोच्या संख्येने अंतरवाली सराटीमधून सरसकट आरक्षण देत असाल तर ते आम्ही खपावून घेणार नाही, हे नक्की आहे. आणि म्हणून एकच पर्व, जो ओबीसी की हित की बात करेगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. वेळेअभावी आपल्याला एक.